नमस्कार मंडळी, मी मोना स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कच्च्या कांद्यापासून बनवलेलं वांग्याचं भरीत. तर याआधी आपण म भाजलेल्या कांद्याची वांग्याची रेसिपी आपण भरताची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर आज आपण कच्च्या कांद्याचं भरताची रेसिपी बघूयात. मोठं वांगं घेतलेलं आहे, तर ते छान साफ करून घ्यायचं आणि कुठं कीड वगैरे नाही आहे ना, होल कुठं दिसतोय का बघून घ्यायचं. नंतर चाकूच्या साहाय्याने त्याला अशा भेगा पाडून घ्यायच्या. भेगा पाडल्याने काय होतं, व्यवस्थित आपलं वांगं शिजलं जातं. आणि त्याच्यावरती वरून त्या भेगांवरती तेल लावून घ्यायचं आणि असं गॅसवरती हे ठेवायचं. जाळीवरती ठेवलं, जर जाळी नसेल तर डायरेक्टली गॅसवरती ठेवलं तरीही चालेल. फिरवून फिरवून असं वांगं की नाही पूर्ण काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्याचा आवाज येतो चर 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 चर, तो कमी येईपर्यंत हे वांगं व्यवस्थित गॅसवरती भाजायचं. एक पाच ते दहा मिनटं लागतात. तर आता हे आपलं वांगं भाजून झालेलं आहे. तोपर्यंत काय केलेलं की वांगा वांग्यासाठी आपण कांदा, दोन छोटे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण हे वांगं आपलं छान भाजून झालं आहे. तर थंड झालं थोडंसं की त्याच्यातलं आतला गर बाजूला करून घ्यायचा. वरची साल अशी बाजूला करून घेतली आणि त्यातला लागलेला जो गर आहे तो असा चमच्याच्या साह्याने पूर्ण गर त्याचा काढून घ्यायचा. तर हे बघा, आपण पूर्ण गर एका बाजूला करून घेतलेला आहे. वरचे जे करपलेले टरफलं आहेत ती बाजूला केलेली आहेत. तर काय करूया, हा गर आहे ना तो आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात आधी सर्वप्रथम. तर हा गर काढून घेतला, त्याच्यामध्ये काय करायचं, चमच्याच्या साहाय्यानं थोडा असं बारीक करून घ्यायचा पूर्ण आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेला हा जो कांदा आहे तो कांदा घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, नंतर चवीनुसार मीठ घालायचं. आणि मी इथं आमचा साठवणुकीचा चटणीचा जो मसाला आहे तो वापरला आहे. तुमच्याकडे तो नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला, घाटी मसाला किंवा लाल तिखट आणि इतर गरम मसालेही वापरू शकता. तर हे छान मिक्स करून झाल्यानंतर की नाही एक चमचाभर याच्यामध्ये तेल घातलं. तर असं कच्च्या कांद्याच्या भरतामध्ये कच्चं जे आपलं तेल असतं ना ते खूप छान लागतं आणि जर शेंगदाण्याचं तेल असेल तर ते तर उत्तमच. तर ही तयार आहे आपली कच्च्या कांद्यापासून बनवलेली वांग्याच्या भरताची रेसिपी. तर ताट वाढून घेतलं छान गरम गरम भाकरी, भरीत आणि बीट. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.